अपूर्णांकाचे अतिसंक्षिप्त रूप. विद्यार्थी मित्रांनो, अपूर्णांकाच्या अंशाला व छेदाला समान संख्येने गुणले वा भागले असता आपल्याला सममूल्य अपूर्णांक कशा पद्धतीने मिळतो हे आपण पाहिले आहे. या सममूल्य अपूर्णांकाचेच मूळ रूप म्हणजे अपूर्णांकाचे संक्षिप्त रूप होय. जसं 24/48 या अपूर्णांकाला अतिसंक्षिप्त रूप द्यायचे असल्यास 24/48 या अपूर्णांकातील अंश व छेदाला सारख्याच संख्येने भाग द्यावा लागेल. ते एका उदाहरणाने आपण समजून घेऊया. बघा, 24/48 या अपूर्णांकाला सारख्याच संख्येने भाग देण्यासाठी सुरुवातीला आपण दोनाने भाग देऊया. बघा, आपण 24/48ला दोनाने भाग दिल्यानंतर बे एक बे, बे दोने चार म्हणजे 12 ने भाग जाणार आणि दोनाने भाग दिल्यानंतर बे दोने चार आणि बे चौक आठ अशा पद्धतीने 24 या ठिकाणी उत्तर येणार. म्हणजेच पुढचा अपूर्णांक आपणास 12/24 असा मिळतोय. या सुद्धा अपूर्णांकाला आपल्याला अतिसंक्षिप्त रूप देता येईल, त्याला रिड्यूस करता येईल. या ठिकाणी एकक स्थानी 2 आहे, 4 आहे, म्हणून याला परत आपण दोनाने भाग देऊया. बघा, 12ला दोनाने भागिले असता बे सक 12, 6 उत्तर येणार आणि या ठिकाणी 24ला दोनाने भागिले असता बे एक बे आणि बे दोने चार असं 12 उत्तर येणार. नवीन अपूर्णांक आपल्याला मिळतोय 6/12. याला सुद्धा आपल्याला संक्षिप्त करता येणार आहे. बघा, 6 आणि 12 इथं पण आपल्याला दोनाने भाग देता येईल. बघा, बे त्रिक 6 आणि बे सक 12. आपला अपूर्णांक मिळाला आहे 3/6. 3/6ला आता दोनाने भाग जाणार नाही कारण यावर 3 आहे, खाली 6 आहे. मग पुढचा अंक 3, 3ने भाग जाऊया. बघा, 3 1 3 आणि 3 2 6 अशा पद्धतीने 1/2 हा अपूर्णांक आपल्याला मिळाला आहे. आता 1/2 या अपूर्णांकाला सारख्याच संख्येने कोणत्या संख्येने भाग जाणार नाही, म्हणजेच 1/2चा आपल्याला अजून अतिसंक्षिप्त रूप करता येणार नाही. म्हणून 24/48 या अपूर्णांकाचं अतिसंक्षिप्त रूप जर म्हटलं तर ते 1/2 आहे. तुमचे जर पाढे पाठ असल्यास डायरेक्ट तुम्ही 24चा पाढा बोलून करू शकता. 24 1 24, 24 2 48 अशा पद्धतीने आपल्याला तुमचे पाढे पाठ असल्यास डायरेक्ट सुद्धा आपल्याला भाग देता येतो. अशा पद्धतीने 24/48 या अपूर्णांकाचं संक्षिप्त रूप अतिसंक्षिप्त रूप हे 1/2 असं आहे. अपूर्णांकाचे अतिसंक्षिप्त रूप समजून घेण्यासाठी अजून एक उदाहरण बघूया. बघा, या ठिकाणी 12/18 या अपूर्णांकाचं अतिसंक्षिप्त रूप आपणास घ्यायचं आहे. 12च्या एकक स्थानी 2 आहे आणि 18च्या एकक स्थानी 8 आहे, म्हणून सुरुवातीला आपण दोघींना अंशाला आणि छेदाला 2ने भागूया. बघा, या ठिकाणी 12ला जर का मी 2ने भागितलं तर उत्तर माझं येणार 6 आणि 18ला जर 2ने भागितलं तर उत्तर येणार 9. म्हणजेच आपणाला 6/9 हा नवीन अपूर्णांक मिळतो. आता या ठिकाणी 6 आहे आणि 9 आहे. 6ला 2ने भाग जाईल पण 9ला 2ने भाग जाणार नाही, त्यामुळे आपण 2ने भाग देणार नाहीत, कारण अंशाला आणि छेदाला सारख्या संख्येने भागायचं असतं. मग पुढचा अंक आहे 3. 3 आणि 6ला भाग जातोय का? यस. 9ला जातोय का? यस. मग देऊया 3 1 3, 3 2 6 आणि 3 3 1 9. अशा पद्धतीने पुढचा अपूर्णांक आपला 203 आलेला आहे. आता या 203ला अशी एक अंक किंवा संख्या बघूया की ज्याने भागता येईल का. 2ला 2ने भाग जातो पण 3ला 2ने भाग जात नाही पूर्ण भाग. त्याच्यामुळे या ठिकाणी 203 या अपूर्णांकाचं अजून आपल्याला अतिसंक्षिप्त रूप करता येणार नाही. म्हणजेच तुमच्या आता असं लक्षात आलं असेल की 203 या अपूर्णांकाच्या अंश व छेदास कोणत्याच सारख्या संख्येने पूर्ण भाग जात नाही आणि म्हणून 12/18 या अपूर्णांकाचं 203 हे अतिसंक्षिप्त रूप आहे. थोडक्यात काय, तर अपूर्णांकाचे अतिसंक्षिप्त रूप देण्यासाठी अंश व छेदातील संख्येला सारख्याच संख्येने भागत जायचे आणि शेवटी अशी संख्या मिळेल की तिला आपण पुन्हा पूर्णपणे भाग देऊ शकणार नाही सारख्याच संख्येने, म्हणजेच ती संख्या त्या अपूर्णांकाचा अतिसंक्षिप्त रूप असणार आहे. सरावासाठी काही उदाहरणे दिली आहेत बघा. खालील अपूर्णांकांना अतिसंक्षिप्त रूप द्या. दिलेले उदाहरण 125/5, 70/49, 120/144, 10,000/100 आणि 65/35 अशी उदाहरणं आहेत बघा. या अपूर्णांकांना अतिसंक्षिप्त रूप देण्याचा प्रयत्न करा आणि काही अडचण आल्यास नक्कीच कमेंट करा.